सकाळचे ना आठ वाजलेत आणि कार्तिकचे पप्पा गेले कामावर. आता मी कार्तिकचं उरकून ना खाली घेऊन जाते त्याला. आणि थंडी तर एवढी आहे ना, तर म्हणून त्याला म्हटले कानटोपी घाल, स्वेटर घाल आणि तोंडाला मास्क लावून जा, म्हणजे थंडी वाजणार नाही म्हणून. त्याला म्हटले की थांब मी येते सोडायला, म्हटलं तर नको मी जातो म्हटला. तरी पण ना त्याच्याबरोबर गेली मी खाली सोडायला त्याला. तर हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कार्तिक तर शाळेत गेला, तर आता वाजले साडे दहा वाजलेत. दूध घ्यायला ना मी खाली जाते, तर दूधवाला आहे ना दहा ते साडेदहा दरम्यान येतो, तर मी जाते खाली घ्यायला. तर मी तांब्यात कशाला घेते तुम्हाला मी सांगते आता. दूध आहे ना मी चाळूनच घेते, बारीक बारीक कचरा असतो किंवा केस वगैरे असतात ना, म्हणून चाळूनच घेते दूध. तर दोन टोप पडेल ना, एक घ्यायचं पर चाळून दुसऱ्या टोपात टाकायचं, दोन टोप पडतात म्हणून तांब्यात घेऊन जाते. एक तांब्या पडला तर काहीच नाही, मग एक टोप घेते, टोपात तांब्याभर दूध असतो ना तो वतायचं चाळून, मग दूध तापायला ठेवायचं. तर मी फोन केला दूधवाला, तो म्हटला की अजून पाच दहा मिनटात येतो, तोपर्यंत ऊन खायला खाली यायला म्हणून. एवढी थंडी वाजते ना काय, सकाळ उठल्यानंतर एवढी थंडी वाढली ना, थोडासा ना ऊन खावं म्हणून उन्हात थांबली, ले म्हणजे ले प्रमाणाच्या बाहेर. आणि तुम्हाला एक सांगते, किती पण थंडी वाजून दे तरी मी स्वेटर कानाला बेंदाला बांधत नाही, हाय ते तसंच असतं. तुम्ही कधी पण बघू शकता. एवढी सकाळ सकाळची थंडी वाढली ना, का एवढी इथं वाढले माहिती का, आजूबाजूला सगळं रानच रान आहे, त्याच्यासाठी थंडी अजून जास्तच वाजते. किती पण थंडी वाजून दे तरी पण मी कानाला घालत लावत कानाला बांधत नाही आणि स्वेटर पण घालत नाही. ते माझ्या पहिल्यापासूनच मला सवयच आहे. तिथं मुंबईत असताना पण मी करायचं नाही, आता इकडे गावाकडे आले तरी पण नाही. अख्खा थंडीचा दिवस जाऊन दे तरी पण मी कानाला बांधतच नाही आणि स्वेटर पण घालत नाही. हाय स्वेटर तरी घालत नाही. तर त्याच्यासाठी जरा ऊन खाऊ म्हटली, तर अजून दूधवाल्याला यायला टाईम आहे. तर मग आता इथं बघा समोर हे सगळं रानच आहे, इकडे पण रान आहे आणि त्याच्यानंतर पाठीमागे पण आहे ना, इथं पण रान आहे. आणि त्याच्यात थोडंसं पलीकडे गेलं ना की रस्ता आहे सातारा जायला, तिथं पण लय मोठं रान आहे, त्याच्यासाठी थंडी खूप म्हणजे लागते. इकडे रान आहे, झाडं वगैरे आहे म्हणून थंडी खूप लागते. समोर दिसतं ना ते घर बांधलेलं आणि झाड आहे ना, त्याच्या पण थोडंसं पुढे पुढे चालत गेलं ना तिथून मग रस्ता येतो साताऱ्यात जायला. तिथून पण वाट आहे पण जात नाही, रान आहे ना, रानातून जात नाही कोण. तर फायनली दूधवाला आला, दूध घेतलं आणि आता मी घरी जाते. काय बनवते तुम्हाला सांगते. दूध तर घेतलं सगळं आणि हे सगळं कांदा बिंदा कापलं ना ते बाजूला ठेवते. पहिले ना दूध तापून घेते, तुम्हाला दाखवते. ते कापलेलं ना बाजूला ठेवलं. आता बघा टोप घेते, टोपात आहे ना प्लॅस्टिकचं चाळण आहे दुधासाठी ते ठेवले स्पेशल, त्याच्यासाठी चाय नाही काही नाही, फक्त त्याचा दूधच असंच चाळते, असं चाळून घेते. त्याच्यासाठी मी तांब्यात घेते दूध आणि जास्त घेत नाही, आम्ही अर्धा लिटरच दूध घेतो, जास्त नाही घेत, कारण की कार्तिक पण जास्त पियत नाही, त्याचा मूड आला तरच पितो, नाही तर नाही, मग ते राहतं उद्या सकाळी पण, म्हणून मी अर्धा लिटरच घेते. आणि शक्यतो मला चाय भरपूर लागते, मी सारखं सारखं चाय पिते, तर चाय पिण्यातच दूध संपून जाते. कार्तिक तर त्याचा मूड असलं तरच पिते, मी जबरदस्त केलं ना त्याला पी म्हणून तेव्हाच पितो, नाही तर शक्यतो पियत नाही. आणि इथं बघा मी दूध तापवायला ठेवलं ना, आता मला ना हे करायचं आहे, पहिले ना तुम्हाला दाखवते काय करायचं आहे. तर त्याच्या अगोदर आहे ना एका साईडला मी चाय ठेवून घेते, तर चाय ठेवते आणि इथं दूध तापवायला ठेवते आणि नंतर सांगते तुम्हाला काय करते म्हणून. मी चायपत्तीचा पुडा आणलेला तुम्हाला दाखवलायच ना, त्याचा डबा भरला, पूर्ण फुल भरलं, त्याच्यानंतर थोडंसं राहिलं, मग आता ते संपेपर्यंत त्याच्यात थाय थैलीतच ठेवणार आहे आणि इकडेच बाहेरच ठेवणार आहे. तर मग ते संपवते, ते काय चार पाच दिवसात संपून जाईल. चायपत्ती ख भरपूर आहे त्याच्यात, त्याच्यासाठी आणि जास्त वेळ केलं तर दोन दिवसात संपेल. तर त्याच्याने चायपत्ती टाकून घेते, साखर पण टाकून घेते. त्याच्यानंतर तिकडे चाय शिजते ते आणि तुम्हाला मी दाखवते काय बनवते. हे बघा रात्री आहे ना मूग ना भिजून ठेवले चांगलं आणि पाण्यात पाणी टाकून भिजवलेलं ना धुतलं स्वच्छ आणि नितळायला ठेवलं आहे तिथं. आता पाणी सगळं नितळलं आणि आता त्याच्यातले एक पदार्थ बनवते, तुम्हाला दाखवते. आणि मी पण पहिल्यांदा बनवते. तर मटकीचं ते पण पहिल्यांदा बनवलं, तुमच्यावर शेअर केलं मी मटकीचं. आता मुगाचं पण ना पहिल्यांदाच करते आणि ते तुमच्यावर शेअर करायचं आहे. मुगाची भाजी तर भरपूर केली वेगवेगळ्या पद्धतीने, हे आहे ना पहिल्यांदाच करते एवढं ह्याच्यात मी कधीच नव्हतं केलेलं, पहिल्यांदाच करते, ते तुम्हाला दाखवते आता. इथं बघा मी कढई ठेवून घेतली, कढईत ना तेल टाकलं जेवढं लागतं तेवढं, म्हणजे दोन चमचे म्हटलं बारीक म्हटलं आणि मोठा एक चमचा म्हटलं एकच चमचा, आणि ते तेल चांगलं कडकडीत तापून घेते मी. तेल तर कडकडीत तापले, त्याच्यात ना राई टाकली एक चमचाभर, त्याच्यानंतर लसूण आणि जिरं दोन्ही कुटून घेतलं ते पण टाकलं त्याच्यात. त्याच्यानंतर ना मिरची टाकते बारीक कापलेली आणि कढीपत्ता नाही माझ्याकडे म्हणून मी कढीपत्ता नाही टाकला आहे, कढीपत्ता संपला आहे माझा. बारीक चिरलेली ना कांदा टाकून घेते आणि चांगलं फ्राय करते. आणि कढीपत्ता नाही माझ्याकडे, कढीपत्ता टाकला असताना एकदम चांगलं चव लागलं असतं, पण माझ्याकडे कढीपत्ता नाही म्हणून आणि लक्षात नाही खालून घ्यायचं, खाली कढीपत्ताचं झाड आहे पण लक्षात नाही राहिलं ते कढीपत्ताच घ्यायचं, कारण की मी दुकानातून विकत आणते ना झा भाजीपालाच्या इथून, तो डबा भरून ठेवतो मस्त, मला महिनाभर जातो आणि सुकून ठेवलं तर दोन तीन महिने जातात, काहीही होत नाही, मी फ्रीजमध्ये ठेवते. तर मग आता संपलं विसरून गेली म्हणून त्याच्यातच टाकते, नाहीतर कढीपत्ता टाकायचा ह्याच्यात. तर चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत सगळं भाजून घेते. तर काय काय टाकलं तुम्हाला सांगितलं तरी पण अजून एकदा सांगते. जिरं टाकलं, राई टाकलं, लसूण, कांदा, मिरची एवढं सगळं टाकलं आहे आणि कढीपत्ता पण टाकायचं, पण नाही म्हटलं नाही टाकलं तर काही नाही. आता चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. चांगलं भाजलं आहे त्याच्यात बघा चिमूटभर ना हळद टाकून घेते, धना पावडर टाकून घेते, चांगलं फ्राय करून घेते.
तर धना पावडर टाकलं नाही टाकलं तरी चालेल, मी पहिल्यांदा करते म्हणून टाकते आणि टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते कसं झाले म्हणून. तर इथं चांगलं भाजून घेते आणि जे आहे ना मूग ते टाकून घेते आणि टाकून घेते. आणि केवढं पाहिजे तेवढंच केलं आहे मी, म्हणजे कसं कार्तिकला सकाळी करून दिली आणि मी नाश्त्याला खाल्लं ना भारी वाटायला लागले म्हणून परत केलं तुम्हाला दाखवण्यासाठी आणि ही रेसिपी तुमच्यावर शेअर करण्यासाठी. आणि माझे कोणची पण रेसिपी असून दे, साधं सिंपलच असतात. चांगलं फ्राय करून घेते. त्याच्यानंतर ना थोडंसं शिजावं म्हणून थोडंसं पाणी टाकलं, जास्त टाकलं नाही. आणि भरपूर पाणी टाकून ना मूग आहे ना भिजून घ्यायचं, चांगलं फुलतात ना, फुलल्यानंतर ना थोडंसंच हाताने पण सा पाणी शिपडलं ना तरी पण चांगलं आहे. तर माझं थोडंसं हे झालं म्हणजे भरपूर पाणी नव्हतं आणि मूग जास्त झालं आणि थोडंसं पाणी कमी पडलं ना म्हणून थोडंसं पाणी टाकून शिजवते. पाणी टाकून नाही शिजवलं तरी चालते, फक्त हात पाण्याचा शिपडा मारायचा पाणी त्याच्यावर आणि झाकण लावून ठेवून टाकायचं, वाफेवर शिजवायचे, एक नंबर लागते. पण माझं थोडंसं पाणी कमी पडलं भिजवताना, भरपूर पाणी घ्यायचं आणि त्याच्यातनं मूग ठेवायचा, पूर्ण अर्ध मूग भिजवायला पाहिजे तेवढं ना पाणी टाकायचं. एक नंबर फुगतात पण आणि चांगलं शिजतं हे होतं, म्हणजे फुलतात पण आणि भिजल्यासारखं होतं. आणि इथं बघा ते भाजी शिजते तोपर्यंत हे बघा मी मुगाचा डोसा करून घेते. आणि आज मुगाच्या डोस्याचं रेसिपी खायचे म्हणून तुमच्यावर ते पण शेअर करते. आणि मुगाच्या डोस्यात ना मी लसूण टाकले, अद्रक नव्हतं अद्रक नाही टाकलं मी, त्याच्यानंतर मिरच्या टाकले, लसूण मिरची बस एवढं टाकून ना वाटून घेतलं. आणि त्याच्यात काय काय टाकते तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर बघा भाजी शिजली का ते बघते मी. हां, शिजली, व्यवस्थित शिजली आणि झाकण लावून ठेवून देते. कार्तिक दुपारी कार्तिकला आला की ते पण आणि मुगाचा डोसा हे दोन्ही पण देते, कोणचं खाईल त्याच्यावर. आणि वरतून कोथिंबीर टाकली आहे बघा, एक नंबर लागते. आणि असं चायबरोबर असं सुकं खाल्लं तरी झालं. आणि हे मटकीची उसळ असते ना तसं मुगाचं उसळ आहे. <laughs> आता तुम्हाला सांगते, मटकीची उसळ आहे ना सेम मुगाचं उसळ सेम तसंच करायचं, काही फरक नाही पडत. तर इथं बघा मी काय काय टाकते, बारीक चिरलेला कांदा टाकतो, पहिल्यांदा पण टाकते मी, पहिल्यांदा टाकायला लागले, नाहीतर मी असंच बनवते. तर इथं बघा वरतून कोथिंबीर टाकली, जिरं टाकून घेते, मीठ टाकून घेते आणि बस एवढंच. हे बघा मीठ टाकून घेते, चांगलं ना हलवून घेते, चवीपुरतं मीठ एवढं टाकलं आणि चांगलं हलवून घेते. आणि त्याच्यात थोडंसं पाणी, थोडंसं जास्त घट्ट पण नाही, थोडंसं पातळ, आणि हलवून घेते. आणि लई दिवसानंतर लोखंडाच्या तव्यात करायला लागले, कसं येतं बघू तरी. आणि हे सारखं सारखं यूज करायला पाहिजे, नाहीतर मग ते लोखंडाच्या तव्यातनं परत येत नाही व्यवस्थित, त्याच्यासाठी. आणि इथं बघा ते लोखंडाचा तवा तापते ना तोपर्यंत इथं मी चांगला हलवून घेते.
मुगाचा डोसा पण खूप सुंदर लागतं. टमाटर सॉसबरोबर खायचं, चाय टमाटर सॉसबरोबर मुगाचा डोसा एक नंबर. नाहीतर उसळ आणि चाय एक नंबर लागते. उसळ चमचाभर खायचं आणि चाय प्यायचं, एक नंबर लागते. आता इथं बघा तवा आहे ना लोखंडाचा, तर तो चांगलं तापून घेते. तर लोखंडाचा तवा मी तुम्हाला पहिले पण आधी सांगितलं, परत एकदा सांगते. मी र साताऱ्यातूनच घेतलं आहे, काहीतरी साडेचारशेला एक पडलं. तर एकदम जड आहे, खूप जड आहे, म्हणजे प्रमाणाच्या आंबोळे डोशा बिशा काय, फक्त मी डोशा करण्यासाठीच वापरते, बाकीच्या कशासाठी हा लोखंडाचा तवा वापरत नाही, फक्त डोशासाठीच वापरते. तवा इथं चांगलं चाप तापून घेतलं आहे आणि इथं बघा मी तेल सगळीकडे तेल लावून घेते. तवा तापल्यानंतरच तेल लावायचं, त्याच्या अगोदर लावलं ना तर ते येऊन जाते. त्याच्यासाठी मी तेल तापलं, तवा तापल्यानंतर तेल लावायचं आणि त्याच्यानंतर हे बघा मी सोडून घेते डोशा. तुम्हाला सगळं शेअर करते कसं होते कसं. हे पहिल्यांदा केलं लय दिवसांनी, त्याच्या अगोदर केलं आहे, तर हे परत करते, दाखवते तुम्हाला कसं होते, दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा सोडून घेतलं तो डोसाना पूर्ण बाद झाला, निघता निघत नव्हता हे बघा. तर तो स्किप केला मी नाही, तर दाखवला नाही तो. आणि नंतर परत व्यवस्थित काढलं, खरडून घेतलं सगळं. आणि लो हे मी काठीच्या चमच्याने केलं आहे, लोखंडाच्या नाही किंवा ते स्टीलच्या चमच्याने नाही केलं, तर उलताण्याने नाही केलं, लाकडीच्या ह्याच्याने केलं आहे. नाहीतर त्याचं ते काय असतं ना डोसा बनवायचं, ते सगळं निघून गेलं तर डोसा बाद होतो तो. तव्याला चांगलं तेल लावून घेतलं आणि डोसा सोडून घेतलं. आता बघा आता बरोबर आलं आहे. तर मला पण कसं बाद झालं की मला पण आवडत नाही, पहिलं स्टार्टिंगलाच चांगलं यायला पाहिजे असं आहे माझं. तर इथं बघा मी छान झाले, छान आले. दोन तीन डोसे असं सोडून घेते, कारण की नॉनस्टिकचा तवा आहे ना तो पण वापरायचा आणि हा पण वापरायचा. परत हा ठेवून तसं ठेवला तर बाद होईल, परत त्याच्यावर निघणार नाही, वापरून काय फायदा आहे. बघा पहिल्यांदा केलेलं बघा तुकडे पडले त्याचे. आणि हा दुसरा चांगला आला, हा अजून एक करून घेते, तो पण कसा येतो तुम्हाला दाखवते. मी जे काही करेल ते तर तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे, तुमच्यावर शेअर करायचं ते माझं कर्तव्यच आहे. तर सगळं येते नाही येत ते सगळं मी तुमच्यावर शेअर करणार आहे, तुमच्यावर काही लपून ठेवणार नाही. जे काय आहे सगळं तुमच्यावर शेअर करणार, सांगणार. आलं ते पण सांगणार, नाही आलं तरी सांगणार. कारण की कसं होतं आहे तर आलेलं दाखवणार, नाही आलेलं तर कोणाला दाखवणार तुमच्याशिवाय. तर तुम्हाला दाखवलं तर तुम्ही सजेस्ट करू शकता ना, ताई असं नाही तसं नाही हे नाही ते नाही. तर तुमच्यावर शेअर नाही करणार तर कोणावर शेअर करायचं, तुम्ही पण माझी फॅमिलीच आहे ना. तर चांगलं पण दा सांगा दाखवायचं आणि फ खराब पण दाखवायचं. खराब म्हणजे कसं, जी कोणची रेसिपी येत नसलं, चुकलं वगैरे ते पण सांगायचं. इथं बघा मी डोसा करून घेतलं, चाय पण तयार झाले आणि ती भाजी पण तयार झाले. अजून एकदा चाय चांगलं गरम करते. आणि इथं बघा भाजी पण तयार झाली. भाजी किती छान वाटते बघायला पण, आणि ते पण खाऊन घेते, थोडंसं टेस्ट करते त्याचं कसं झालं तुमच्यावर नक्की सांगते.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे की कसं झालं आहे कसं नाही म्हणून. आणि इथं बघा मी नाश्ता करून घेते. डोसा तर तयार झाला आहे, चाय गरम करायला ठेवलं आहे मी. आता बघा कपात ओतून घेते. हे कार्तिकचं कप आहे. आणि इथं बघा टमाटर सॉस, डोसा आणि चाय. आणि नाश्ता करायला या, चाय प्यायला पण या आणि नाश्ता करायला पण या. आता वाजले संध्याकाळचे चार. कार्तिकचं बघा काय चाललंय, ते हॅरी पॉटरचं काठी आहे ना ते तयार करायचं आहे आणि त्याचं चाललंय करून दे, काय करते करून दे म्हणता. त्याचं परत डिस्टर्ब केला तर माझं डोकं खाते तो, त्याच्यासाठी त्याला काय करायचं करून दे. दरवाजा उघडायचं सोडून ना तो डायरेक्ट संध्याकाळी चार वाजले की पप्पाची वाट बघायची, पप्पा आले की मग दरवाजा उघडायचा, जाऊन आतमध्ये लपून बसायचं. तसं ते त्याचं कामच आहे. अख्खा मसूर आहे ना त्याची भाजी करणार आहे. अख्खा मसूर आहे ना धुवून घेतलं स्वच्छ आणि त्याच्यात पाणी टाकून ना कुकरला तीन चार शिट्ट्या करून घेते आणि कुकर लावून घेते. त्याची आज अख्खा मसूर आणि भाकर एवढीच भाजी करणार आहे. साधं सिंपल कांदा टमाटर टाकूनच करणार आहे, बाकीचं काय नाही, ग्रेव्ही वगैरे काही नाही. कांदा टमाटर लसूण एवढंच करणार आहे. आणि माझं ते मसाला केलेला तेवढंच. आणि इथं बघा भाकऱ्या करून घेते. भाकरी बघा केल्यानंतर फाटले सगळं, तर लय दिवस झालं त्या पिठाला, तर चिकटपणा असतो ना तो संपला आहे. तर गरम पाणी, चिकटपणा येण्यासाठी गरम गरम पाणी टाकावं लागतं. गरम पाणी न टाकताना तसंच भाकऱ्या केल्या. असो, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.